आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
rashiwadeच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, आमदार प्रकाश आबिटकर. विकास कामांची व्यापक दृष्टी, त्यासाठी पाठपुरावा, पाठलाग करण्याची मानसिकता rashiwadeच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांमध्ये आहे. म्हणूनच गावचा चौफेर विकास होत आहे, असे गौरवोद्गार आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी काढले. ते rashiwade बुद्रुक येथे विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच सौ संजीवनी पाटील होत्या. यावेळी खासदार संजय मंडलिक, गोकुळचे माजी संचालक PD Dhundre, भोगावतीचे संचालक कृष्णराव पाटील हे प्रमुख उपस्थिती होते. आमदार आबिटकर पुढे म्हणाले की, विकास कामांसाठी लागणाऱ्या निधीसाठी माजी सरपंच सागर धुंद्रेंसह ग्रामपंचायत सदस्यांनी सदैव पाठपुरावा केला, म्हणून 11 कोटी 80 लाखांची विकास कामे पूर्णत्वाकडे गेली. rashiwadeच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, अशीही ग्वाही त्यांनी दिली. खासदार मंडलिक यांनीही आबिटकरांच्या कामाचे कौतुक करत विकास कामांसाठी निधीची घोषणा केली. यावेळी rashiwadeतील विविध समाज, तरुण मंडळांच्या वतीने आबिटकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गोकुळचे माजी संचालक PD Dhundre, Radhanagari तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष एकनाथराव चौगले यांची भाषणे झाली. यावेळी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, विजय बलगुडे, गजानन बिल्ले, माजी सरपंच BN Gongane, Prakash Chougale, Atul Patil आदी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत भोगावतीचे संचालक कृष्णराव पाटील यांनी केले. प्रास्ताविक माजी सरपंच सागर धुंद्रे यांनी केले, तर आभार उपसरपंच अजिंक्य गोनुगडे यांनी मानले. RK news प्रतिनिधी, rashiwade.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.